इकडे आडेल एकला वाटेगावकर आणि तिकडे पड्याल दोन नंबरला आंबेगावकर. दोघात लढत चालू आली. आड्याल वाटेगाव, पड्याल आंबेगाव. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली, चार गाड्या पाहतात. चार गाड्याचा रणसंग्राम आहे. आदतचं भव्य आणि दिव्य असं मैदान, पीर साहेब ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. क्रमांक दोन वर धावलेली गाडी लढत चालवली. इकडे दोन ला वरुडकर आहेत, तीन ला उप्पाळ वांगीकर आहेत. अतिशय सुंदर अशी एकमेव गाडी पळते बघा. अतिशय सुंदर राजा आणि गब्बर आणि
गाड्या सुटल्या. चार सुटला या मैदानातला. चार पळतोय. चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. आदतचा चार पळतोय. अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय.
मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. बघा, दोन गाड्या बाद झाल्या आणि दोन गाड्या पाहतात. दोन गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर. यापूर्वी या दोन गाड्यांना सामना निकाल दिला. विजेत्या बैलगाडी मालकाचं अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सहा सुटला. सहा पळतोय आणि सहा मध्ये लढत चालू आहे. अतिशय
सुटल्या. सात सुटला या मैदानातला. सात पळतोय. सात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पलीकडे सागर आहे, अलीकडे सोने. सुंदर गाडी पळते. सागरची गाडी. गाड्या सुटल्या. आठ सुटला या मैदानातला. आठ पळतोय. आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे बवाल आहे, तिकडे मेजर आहे. अतिशय सुंदर ठिकाणी बाळभाऊ नेवरीकर आणि आतिश पाटील चिंचपाडा याच्याकडून ड्रायव्हरला तीनशे, समालोचकांना दोनशे बक्षीस आले.
गाड्या सुटल्या.
नऊ सुटला या मैदानातला. नऊ पळतोय. नऊ मध्ये कसा धुरळा उडतोय. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते. बघा ड्रायव्हर.
पाच जणात लढत चालू आहे. सात गाड्या पळतायत बघा. सुंदर असं शिस्तीचं मैदान, जिथं आदतचा विचार केला आणि आदतसाठी या ठिकाणी वेगळं व्यासपीठ निर्माण करण्यासाठी या ठिकाणी आदतच्या बैलगाडी मालकाचा विचार केला. अतिशय सुंदर शेवटच्या
गाड्या सुटल्या. अकरा सुटला या मैदानातला. पीरसाहेब ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला आदतचा अकरा पळतोय. बघा कसा धुरळा उडतोय अकरा मध्ये. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अलीकडे साजनची गाडी पळते, पलीकडे सोने. दोघात लढत लढत अतिशय. गाड्या सुटल्या. तेरा सुटला या मैदानातला. तेरा पळतोय. तेरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे स्वामी, अलीकडे राजे. दोघात लढत लढत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये लढत चालू आहे. चौदा मध्ये लढत चालू आहे. कशी लढत आहे? मैदान आदतच आहे आणि आदतला वेगळं व्यासपीठ.
गाड्या सुटल्या. या मधनं चालणार मागे या. पंधरा सुटला या मैदानातला. पंधरा पळतोय. पंधरा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत आहे. पलीकडे रुबाबाई, अलीकडे सोने.
आणि सोळा मध्ये लढत चालवले. एकला पारगावकर, दोनला हिंगणगाव, तीनला साखराळे, चारला व्यापूर, पाचला करंडवाडी, सहाला नेवरे आणि सातला वडी चरणकरांची गाडी. गाडी क्रमांक सोळा पळतोय आणि सोळा मध्ये कशी लढत आहे? अतिशय सुंदर अशी लढत लढत लढत. बाळे वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला सतरा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद. अठरा सुटला उपाळे वांगीकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालवली. कोण होतोय सेमीला पात्र? एक सुपरफास्ट बाहेर गेला. इकडे चौघात लढत चालवली. आदतचं मैदान. उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीचे प्रबळ दावेदार. मालकाने आत्ताच आदत मध्ये किस्ता घातले. अतिशय सुंदर.
घेऊन जा.
गाड्या सुटल्या.
आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आलंय. एकोणीस सुटला या मैदानातला. एक बाहेर. लढत चालू आहे. चार गाड्यात, चार गाड्यात पळतायत. चार गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. पुसेगावकरांच्या पक्षाची गाडी.
वीस सुटला या मैदानातला आणि वीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एकूण सहा गाड्या पळतायत. सहा गाड्यात लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळतायत. गाडी क्रमांक वीस पळतोय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू. कोण होतोय सेमीला पा
एकवीस सुटला या मैदानातला.
पीरसाहेब ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असे उपळे वांगीकरांचं मैदान. आणि या मैदानातला एकवीस पळतोय, एकवीस मध्ये लढत चालू आहे. पलीकडे वजीरा, अलीकडे बबेडोन आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. शुभम ड्रायव्हर राजमा.
बाद झाल्या चार गाड, तीन गाड्या पळताय. त्यात सुंदर अशी गाडी पळते.
तुफान आणि शंभूची गाडी, सुंदर गाडी पळते. वाजरकरांचा शंभू आणि तांदळगावकरांचा तुफान.
आतला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. गाडी क्रमांक तेवीस पळतोय. आदतचं मैदान आहे, कसं आदत पळतोय बघा. मालकासाठी बघा कशी लढत चालू, लढत आणि लढत.
चोवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. सात गाड्या पळतायत, सात गाड्यात काटाकीर लढत. शेवटला टाप टाकला. पंचवीस सुटला या मैदानातला. पीरसाहेब देवाच्या यात्रेनिमित्त, ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य उपळे वांगीकरांचं मैदान. या मैदानातला पंचवीस पळतोय. दोघात लढत, तिसरा चिकाटला. दोघात लढत, पलीकडे सचिन, अलीकडे प्रमोद.
सव्वीस पळतोय. बघा कशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आदत आदत मध्ये लढत अतिशय सुंदर असा गाडी क्रमांक सव्वीस पळतोय. श्री पीर साहेब ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त या मैदानातली आणि सत्तावीस मध्ये लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळताय. वय कमी आहे परंतु मालकाला या ठिकाणी जिंकण्यासाठी त्याच्या अंगात जिद्द आहे. अतिशय सुंदर.
घेऊन जा.
अठ्ठावीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठावीस मध्ये लढत चालू आहे. उपळे वांगीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला अठ्ठावीस पळतोय. बघा कसा धुळा आहे आणि धुळ्यात या ठिकाणी धुळा करण्यासाठी गाड्या पळताय. पड्याल कैची, आड्याला मानके, दोघात लढत लढत. मैदानातला शेवटचा गट पळतो एकोणतीस आणि एकोणतीस मध्ये नऊ गाड्या, नऊ गाड्यात कोण होतोय सेमीला पात्र? बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.